मित्रो नमस्कार. आज दहा जुलै. आज दहा जुलैचं वैशिष्ट्य, आज जागतिक मातृ सुरक्षा दिन आहे. विश्वातील सर्व तमाम माता माऊलींना या मातृदिनाच्या निमित्तानं निरोगी उदंड दीर्घायुष्य लाभो आणि त्यांच्या माध्यमातून येणारी जी काही पिढी आहे ती संस्कारक्षम आणि निरोगी अशी आपणा सर्वांच्या कृपा आशीर्वादाने या विश्वामध्ये निर्माण होवो ही सदिच्छा. आणि या आजच्या दहा जुलै या दिनाच्या निमित्तानं सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा, आपली वसुंधरा स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवूया. झाडे लावू, झाडे जगू, निसर्ग आपला समृद्ध ठेवू. बेटी बचाव बेटी पढाव, कारण पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन म्हणजे जीवसृष्टीचं रक्षण. या सामाजिक आणि आरोग्य, शिक्षण, पर्यावरण विषयक सामाजिक संदेशासह मित्र आजची सायकल सफर करत असता एक कुंडल, पलूस, कुंडल, ताकारी, बोरगाव आणि सध्या मी ज्या ठिकाणी आहे ते या इस्लामपूर या ठिकाणी असणारं R I T engineering college. आणि मित्र हो, या ठिकाणी एक अतिशय ग्रेट भेट जी एक आपल्याला तिन्ही काळाची या ठिकाणी आपल्याला आठवण करून देणार आहे. भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान काळाची ज्या ज्यांच्याकडून आपल्याला माहिती मिळेल असे एक आपल्या सर्वांचे मार्गदर्शक ज्येष्ठ व्यक्तिमत्व या ठिकाणी सध्या त्यांची भेट होते. की एक पर्वणी माझ्या अर्थानं मला ठरेल या सायकल वारीच्या निमित्तानं, सायकल सफरीच्या निमित्तानं या ठिकाणी होते. यामध्ये त्यांनी जवळजवळ पस्तीस वर्षाचा कालखंड एकही दिवस न त्या ठिकाणी खंड पडू देता ज्यांनी आरोग्यविषयक जे संदेश देतात, स्वतः आरोग्याची काळजी घेतात आणि इतरांनाही आरोग्याविषयी जे अतिशय चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन करतात. काही वैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टर्स मंडळी आहेत, काही सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि त्याचबरोबर काही इतर वेगवेगळ्या व्यवसायामध्ये निपुण असणारे व्यक्तिमत्व या ठिकाणी आहेत. मी खरं तर सर्वांचं नाव उल्लेख करणं मला आता लगेच शक्य नाही. त्यामध्ये आदरणीय डॉक्टर अमृत पाटील साहेब,
उमराव पवार, उमराव पवार,
भीमराव पवार साहेब, त्यानंतर
नलवडे,
वसंत कारंडे साहेब आणि डॉक्टर नलवडे आणि राजेंद्र पाटील, जे एक या भागातले एक चांगलं नेतृत्व आहे आणि त्याचबरोबर ते या साखराळे गावचे उपसरपंच देखील आहेत.
डॉक्टर नलवडे, राजेंद्र पाटील.
अशी मंडळी या ठिकाणी मित्र भेटलेली आहे आणि त्यांचा अनुभव खऱ्या अर्थानं तुम्हा आम्हाला मार्गदर्शक ठरणार आहे. तेव्हा मी आदरणीय डॉक्टरांना विनंती करेन की त्यांनी आम्हा या तिसऱ्या पिढीतील म्हणून तुमच्या साधारणपणे तरुण पिढीसाठी संस्कारक्षम अशा मुलांच्यासाठी जी वेगवेगळ्या कामामध्ये खरं तर तुम्ही व्यस्त असताना देखील या सर्व गोष्टी करता, तेव्हा तुमचा नक्की अनुभव आम्हाला ऐकायला आवडेल.
आम्हाला सकाळी आज फिराय प्रभात मंडळाला Himmatrao Malame sir भेटले ही वाटली आम्हालाही, का तर त्यांच्या ते सायकलिंगचं त्यांचं जे योगदान चाललेलं आहे, आणखी त्यांना भेटल्याशिवाय आम्हाला बरं वाटलं ना बरं वाटलं. आणि आता नवीन पिढीनं असंच आत्ता सध्या मोबाईल आणि टी व्ही याच्यात गुंतलेली आहे, मोबाईलच्या गेममध्ये गुंतलेली आहे, त्यामुळे त्यांचा व्यायाम होत नाही. तर सगळ्यांनी आपली प्रकृती चांगली ठेवण्यासाठी स हा सध्या ब्लड प्रेशर, डायबिटीस यांचे आजार जवळजवळ पन्नास टक्के लोकांना झालेले आहेत. असे टाळण्यासाठी तुम्ही रोज निदान तीस मिनटं तरी सायकलिंग करावे असं आम्हाला वाटतं. ठीक आहे,
खूप छान. या गावचे सरपंच म्हणून तुम्ही काय सांगाल सर?
मी मा येणाऱ्या नव्या पिढीला एवढीच एक विनंती करेन की आज ह्या आपल्या दगदगीच्या ज जीवनामध्ये आज तरुण पिढीला कमीत कमी आपला वेळ जर जरी मिळत नसेल तर एक पंधरा वीस मिनटं, अर्धा तास सायकलिंग करावं, एवढीच माझी या नवीन पिढीला विनंती आहे.
खूप छान. या निमित्तानं आपल्याला या ज्येष्ठ मंडळींच्याकडून किमान प्रत्येकाने एक तासभर, अर्धा तास कोणता ना कोणत्या पद्धतीचा व्यायाम करावा आणि आपले प्रकृती, आपलं आरोग्य निरोगी, सुदृढ आणि निरामय ठेवावा असाच संदेश या माध्यमातून मिळत आहे. या सायकल सफरीच्या निमित्तानं आपली सर्वांची भेट झाली, खूप खूप छान वाटलं. असंच आपण एक पर्यावरण संरक्षण आणि संवर्धनाचा आणि आरोग्याचा एक धागा बनूया आणि येणाऱ्या संस्कारक्षम पिढीसाठी आपण आपल्या परीनं एक सामाजिक बांधिलकी या नात्यानं एक जे ज्या ज्या परीनं आपल्याला जो जो संदेश देता येईल तो आपल्या कृतीतून देऊया ही माफक अपेक्षा व्यक्त करतो. मी Himmatrao Malame sir, Palus. धन्यवाद, नमस्कार, जय हिंद.
माझा एक नंबर घ्या.